नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर मस्त सकाळी फ्रेश वगैरे होऊन मी खाली आलेली आणि मग बघितलं तर मस्त पाऊस पडत होता. तर आधी तर मी दारातल्या पाईपच जे बाहेर आहे ते आतमध्ये घेतलं, कारण काय होतं ना, पाऊस आला का मग ते ओलं होऊन जातं. आणि इथं मस्त तुळस तुम्ही बघू शकता, इतकी छान दिसत होती आणि पावसाचं वातावरण एवढं सुंदर दिसत होतं का बास कधी. थोडंसं गार पण वाटत होतं. पाऊस पडला ना का गार वाटतं आणि नंतर एवढं गरम होतं का काही मापच नाही. आणि जास्त फास्टही नव्हता पाऊस, म्हणजे स्लोच होता एकदम, जास्त बुरबुर पण नाही आणि जास्त एकदम मुसळधार पण नाही, मीडियम पाऊस पडत होता, पण छान वाटत होतं. वातावरण एकदम ढगळलेलं आणि मस्त वाटत होतं. त्यानंतर आहे ना इथं मी स्वयंपाकाला लागली तर मला आहे ना कढीपत्ता पाहिजे होता. आणि हे ना आमच्या बाहेर म्हणजे पाठीमागची साईट आहे आणि इकडं आत्याने थोडीशी झाडं लावलेली, तर कढीपत्त्याचं झाडसुद्धा आहे. तर मग ताजा कढीपत्ता घ्यायला मी आलेली. आणि ज्या स्वयंपाकात काही नाही, मसाल्याचा भातच आज बनवणार होती. थोडीशी भाजी होती तर मग बाजरीची भाकर बनवणार होते आज मी. तर कढीपत्ता मी घेतला आहे आणि इथं तुम्ही बघू शकता हे सगळे झाडं लावलेले, पण ते मनीवेलनं ते ना आत्या दुबईला आलेले ना, तर मग थोडंसं त्यांची देखभाल झाली नाही ना, तर ते थोडेसे येल्लो असे झालेले. इथं बघा सदाफुलीचं झाड आहे, मोगऱ्याचं झाड आहे, जास्वंदीचं आहे आणि हे ना गोखरणीचं झाड आहे. कोणाला माहीत असेल ना त्याला एक पर्पल फूल येतं, त्याचा आपण कलरसुद्धा काढू शकतोय, म्हणजे खाण्यासाठी सुद्धा यूज करू शकतोय ते झाडे. इथं कोरफड लावलेली आहे आत्याने आणि थोडीशीच झाडे, जास्त नाही आहे, पण मस्त आहे. तर इथं आहे ना टेरेसवरून पण खाली पाणी येतं, बघू शकता किती छान गार पाणी होतं एकदम पावसाचं. तर मजा वाटत होती, पण पाऊस पण झाल्यावर बिलकुलच नाही आवडत, कारण लगेच आहे ना लईच गरम होतं. आणि हे आमचं गेट आहे आणि टेरेसवरून बघा थोडीशी मातीसुद्धा येत होती. आता तर टेरेस एकदम स्वच्छ झालं असं, पाऊस आला ना का हे चांगली गोष्ट आहे, टेरेस वगैरे स्वच्छ होऊन जातं. त्यानंतर मी किचनमध्ये आले आणि कढीपत्त्याने स्वच्छ धुवून घेतला मी आणि कांदा आणि बटाटा आहे ना इथं कट करूनच ठेवलेला, अद्रक लसूणची पेस्ट. तर मी मसाल्याचा भात बनवणार होती, छोटासाच कुकर घेतला कारण थोडंसंच बनवायचं होतं. मी, आत्या, मामा आणि सलोनी असे आम्ही चारच जण होतो जेवायला. तर तांदूळसुद्धा ना सलोनीनी वॉश करून आणि भिजत ठेवलेले पाण्यामध्ये. तर मी इथं फोडणी दिली आहे सिंपल एकदम, कांदा बटाटा, मग मोहरीची फोडणी, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट आणि सगळे मसाले टाकले. आणि मी ना इथं थोडासा बिर्याणी मसाला होता एव्हरेस्टचा, तोसुद्धा टाकलेला. तर मस्त झालेला भात. आणि छोट्या कुकरमध्येच जरासंच पाहिजे होता म्हणून मी छोट्या कुकरमध्येच केलेला. शाही बिर्याणी मसाला जरासा होता मसाल्याच्या डब्यात, तर मग मी टाकून दिला. आता मस्त पाणी टाकलं आणि झाकण लावून 2 शिट्ट्या करून मग गॅस बंद केलेला. आता जोपर्यंत कुकर होईल तोपर्यंत मी बाहेर कपडे सुकवून घेईले. आणि इथे ना संध्याकाळी दिवा लावतात आत्या, तो ठेवलेला आहे.
तर बघा इथं किती छान असा भात तयार झाला आहे मस्त. आणि असा सिंपल भात आहे ना, छान लागतो लोणचं किंवा शेंगदाण्याच्या तेलासोबत. मग इथं मी थोडेसे जे पापड होते ना, काय बोलतात याला, आमच्यामध्ये तर भुंगळे बोलतात, ते तळलेले मी आणि 2 बाजरीच्या भाकरीसुद्धा केलेले. किती छान इकडं बाजरीच्या भाकरी होतात बघा. दुबईच्या ते विकत पीठ घेतो ना, त्याच्या भाकरीत चांगलं नाही होत. आणि ही थोडीशी भाजी होती म्हणून मग आम्ही 2 भाकरी केलेल्या, तर थोडं थोडंसं खाऊन घेतलं, फिनिश पण झालं आणि जेवायला पण म्हणजे मजा आली. बाजरीची भाकर छान लागती, कधीतरी केल्यावर छान लागती आणि एकदम नरम आणि घरची बाजरी आहे माझ्या, म्हणजे तिकडून गावावरून आणलेली आणि घरीच घंटी लावून आम्ही दळतो. तर मग मी ते सगळं ठेवून दिलं आणि उशिराने मग आम्ही जेवण केलं. जेवण झाल्यानंतर माझी जाव आहे ना परीला घेऊन वरती आलेली, तिला थोडासा अभ्यास होता. आणि त्यानंतर मी सगळं भांडे वगैरे घासून किचन साफ केलं आणि मी सुद्धा मग वरती जातीये. ओ
गुड्डी मम्मी
अगं बाई, मला यादच नाही तुझ्यासमोर फ्लॅश नाही लावायचा आहे. सॉरी हां, सॉरी हां, सॉरी.
एप्पल में कौन सा कलर आएगा?
मम्मी बघ.
पढ़ाई चल रही है, पढ़ाई.
रेड. हाँ, पढ़ाई चल रही है, चलो रेड कलर करो.
मम्मा मम्मा माझा
येत आहे ना, कर ना मग.
कर ना कर.
याद नाही बघ.
हात नाही पकडत, पकड ना का हात.
हात नाही पकडती.
अभ्यास करते आहे ना. मग परी झोपणार ना? नाही म्हणती का? झोपायचं नाही?
परी नाही झोपणार आहे. मग काय करायचंय?
छुपाई छुपाई
छुपा, पण आम्ही दोघी तर झोपणार आहे.
दोघी नाही
आम्ही दोघी झोपणार आहे.
दोघी हात झोपेले.
हा, आम्ही आज असे झोपणार आहे तसे.
हा, काल झोपले ना?
हा
कसं झोपलेले आम्ही काल?
असे.
करायचं झोपायचं.
हा, नखरेली राधा. हा चल आता कलर करून घे.
चला जाओ,
बरं गुरून नाही दाखवलं.
पकडो.
तू झोपती? मग का काढलं हे? कोणाची उशी ही? कोणी दिली? मम्माने दिली.
मग का घेते तू ब्लँकेट?
हा.
अरे मला इथे थंडी लागते पायाला.
एक ऍपल मध्ये कलर करायला केवढं थंड, एवढा एवढा केला आणि थंडी लागली आणि गरम लागलं आणि गार लागलं.
मम्मा, मी नाही करत.
चल हाय कर तर परी, हाय परी, हाय बोल ना.
आता मध्ये काय इथे हाय बोल, फोन बघून
हाय बोल, हाय हाय.
हाय,
आता हाय तर कर,
हात कर ना हाय.
कर ना.
<laughs> झोपून गेली परी.
गुड नाईट परी.
Good night.
चल उठ,
<laughs> कलर करून झोप, कलर करून झोप.
हे करायचंय. हे ऍपल.
बारी में मलाऊं मेरे झोपड़ी के राम दे झूल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तू अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली में मनाऊंगी सगळे.
सगळे म्हणावेंगे.
तुमचेच गाणे एवढे.
आम्ही जातोय माझ्या बहिणीचं घर बघायला. रेऊ इकडे बघ, हाय कर. आणि हे आमचे ड्रायव्हर आहे आणि सगळ्यांना घेऊन जातात ते. हा तू नाही दिसत, ही राहिली घे. माझी जाव दिसली का?
हॅलो,
कालच्या व्हिडिओ मध्ये तर सलोनी लई आहे ना.
ही बी लई आहे.
हा
आमच्या आता घर बघायला जाईल आम्ही. तुम्हाला स्विमिंग पूल दाखवू आमचं देसी.
हा, नवीन घर घेतलंय है ना रे.
हा
थोडा थोडा पाऊस पडतोय बाहेर मस्त.
बघा, मी हात बाहेर करतोय, थंड थंड पाणी येत आहे.
हात नाही बाहेर काढायचा हा रेऊ.
अगं इकडे चालतं, तिकडे नाही चालत.
नाही, कुठंच नाही चालत ते, सेफ्टी साठी असतं, रूल नसतात ते काही.
बाहेरचा घे ना ग, बाहेर घे इकडे. तर आहे पुढे इकडे आमचं घर आणि पार्किंग आणि पुढे खेतात.
किती चांगला नजारा इकडं. गाया सुद्धा आहे ना, गवळी गाया.
हा
हा, झाड तुम्ही लावलं रे हे
ना.
घर आलं, घर आलं,
चाफ्याचं?
घर आलं, घर आलं.
घर आलं, घर आलं.
वाड जी.
हा हा ना, कम्प्लीट झालं.
आम्ही पोहोचलोय आता आणि माझ्या घरापासून आहे ना 6-7 मिनिटाचंच घर, म्हणजे 6-7 मिनिटं लांब एवढंच घर आहे. यावं कशा नखरे यांना नाही घेत मी. तर आता मी तुम्हाला आहे ना मस्त घर दाखवते आता.
नाही घेत मी.
आलंय सगळ्या. ह्या माझ्या बहिणीची मावस सासू आहे, ही त्यांची मुलगी आहे, ही माझी बहीण आहे आणि ही माझी जाव आहे.
ही माझ्याकडेच असते महिन्यातून 20 दिवस, 10 दिवस तिच्या घरी जाते.
हा हा, चला आता घर दाखव. म्हणजे शॅम्पल हाऊस आहे, तिचे अजून घराचं काम चालू आहे, बुक केलेलं आहे घर.
ते पण दाखव पुढे गेल्यावर.
ज्यांचं घर आहे ना ते आता सांगा नाही. चला इथून एंट्री करून ना सांगा.
हे विशाल भाऊ आहे.
हा, त्यांना माहिती हे विशाल भाऊ आहे.
हे पार्किंग आहे, बरोबर.
हा हा,
ह्यो असा गेट येईल आपल्याला पुढे.
पचका.
चालेल इथून.
नाही तुला का लॉक आहे चला.
It's okay.
जाम राहिले.
आम्ही मागं चालू का पुढे चालू?
हा, इथून एंट्री नाही माग.
आपण मागू.
बरं चला बाई.
हे पार्किंग आहे, एवढं पार्किंग गेले.
हे पार्किंग आहे, पाठीमागची बाजू म्हणजे आहे ना.
मग मागून दाखव तुम्हाला, या ना पुढं.
आधी घर दाखव, मागचं नको दाखव.
हे फॉयर आहे पहिलं. हे आपलं स्वतःचं गार्डन आहे इकडं.
ओके. हां, ओके, मस्त आहे हा ही जागा.
गार्डन येले, गार्डन नंतर लिव्हिंग रूम स्टार्ट होईल.
ओके.
दरवाजे वगैरे सगळे पॉइंट्स वगैरे सगळं असंच भेटणार आहे. सिलिंगची हाईट वाईट सगळं.
मग फॅन वगैरे नाही ना ते लोक लावणार?
फॅन नाही देणार, खाली इलेक्ट्रिक पॉईंट सगळं असं कलर करून दिले एवढं. विंडो एवढीच मोठी आहे.
हा, विंडो मस्त आहे, बाहेर लय मस्त दिसत.
साठी. हे हॉल आहे पहिला. इकडे टीव्ही युनिट आहे.
इथं टीव्ही येईल.
हे किचन आहे.
वाव.
हे किचन आहे, सर्व्हिस प्लॅटफॉर्म ते लोक दिले. हे मेन प्लॅटफॉर्म आहे. हे डायनिंग स्पेस आहे.
म्हणजे फ्रीज वगैरे पण इथं येईल है ना?
फ्रीज इकडे आहे, डायनिंग स्पेस हे आहे.
फ्रीज इकडे येईल. हां, आणि हे
इकडे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. Common toilet bathroom, utility, common bedroom आहे तिकडं.
इकडं toilet bathroom, कॉमन बेडरूम होय.
हा, कॉमन बेडरूम आहे.
शॅम्पल आहे ना म्हणून.
टॉयलेट वॉयलेट नाव आहे, कॉमन बेडरूम.
हा, आवाज थोडासा घुमतोय. हा, इथून मस्त नजारा दिसतो पाठीमाग. वाव,
किती मस्त येतो
ओय ओ, इकडं सूर्य इकडून उगतो का इकडून उगतो?
एवढी मोठी रूम आहे.
हे आता बघायला लागेल.
चला, मस्त आहे हा.
पप्पा बोले उगत्या सूर्याच्या बाजूला तुला किचन पाहिजे का?
किचनची स्टाईल एकदम मोठी मोठी लावली का ग?
हा.
हे या बाजूला उगेल.
हा,
इकडून. हा, बघ, बराबर आहे. किचनचं तोंड इकडं पाहिजे.
इकडून ना उगेले ना इकडून ना आतले.
छान.
बस बस, बराबर आहे. किचनचं तोंड कधी बी उगत्या सूर्याच्या
चला,
बरोबर.
बाजूने पाहिजे.
बरोबर कळलं.
चला, आता आपण फर्स्ट फ्लोअर वरती जाऊ.
मोठी वास्तू बनवू राहिली. हा, आणि इकडून किचन मधून पाठीमागं आलं ना का, हा वॉश एरिया इकडं.
वॉश एरिया आहे. वॉश एरिया आहे ना, युटिलिटी जागा.
हा, म्हणजे इकडं पण वॉशिंग मशीन ठेवू शकते आहे ना बाहेर.
हे वॉश एरिया एवढा येले आणि एवढी जागा आहे.
हा, तर इकडं असं वॉशिंग मशीन येऊ शकतं आहे ना, तिथं दिलाय ना बोर्ड.
हा, तेवढा वॉश एरिया.
मस्त आहे. मी पहिल्यांदाच आले ना, म्हणजे दाखवायला घेऊन आले. आता माझे पाय तर ओले झाले. येऊ.
हो, हे आहे ना इकडे.
मस्त आहे.
दरवाजे पाहिजे.
आता
हे आता फर्स्ट फ्लोअर वरती जाऊन राहिले आपण.
इथून वरती जायचं मग. पोरं ऑलरेडी
हे स्टोर रूम तरीके यूज करू शकता.
स्टोर रूम.
समजून घे.
इकडे येते पूजा रूम आहे. ह्यो पूजा रूम आहे.
इथं पूजा रूम आहे हा पूर्ण असा.
तिसरा असेल.
Master bedroom, attach toilet bathroom.
रेयांशचा bedroom आहे.
हा का?
रेयांशचा बेडरूम. त्याच्या टॉयलेट बाथरूम मध्ये बघा, 50 माणूस झोपून शकतात.
<laughs> वाव, वॉशरूम लय जबरदस्त आहे हे वाला.
पाठीमागं बी अजून.
वा वा वा.
After use. This toilet is not in use.
Use नाही करायचं.
हा यांचा रूम आहे.
तिथं प्लॅन पडून बघ.
चल.
त्यानंतर आमच्या रूम दाखवतात तुम्हाला.
बाथरूमला बी असे दरवाजे म्हणजे बदलायचं टेन्शन.
हा, सेम दरवाजे.
रूम आहे.
हा तुमचा.
हे आमचा रूम आहे.
बापरे, हा बेडरूम तर लय जबरदस्त आहे. हे मला लय आवडलं.
त्याच्यानंतर एक तिकडे बाल्कनी आहे बसायला.
हा,
याच्यामध्ये टॉयलेट बाथरूम तिकडे आहे, बेडरूम आणि बाल्कनी. मोजा वेगळी जशी.
मोजे काढा.
हे ह्या रूमचं वॉशरूम आहे. हे थोडं छोटं आहे. आ पिल्लू.
म्हणजे असं
आणि इकडून बाहेरूनच ते बेडरूम मधूनच ही खिडकी ओपन करून लगेच आहे ना गॅलरी.
नाही गेलाय ना माझ्या लग्नापासून.
हा, हे मस्त मोठी आहे ग.
बस, आपल्याला इथंच बसायचंय रात्री.
बघ, इथं मस्त कॉफीचा टेबल ठेवाय, छोटा दोन चेअर. हा.
अलग लेवल की बात चल रही है और कॉफी
नाही नाही, कॉफीच प्यायची.
वरती तिकडे कुंडी
चिंचेचं झाड आहे का हे?
होल्ड या
बुंडी कुंडे ठेवायला
गुंड गुड्डी
कुंडे.
जागा दिलेली आहे.
बी जाऊ शकते, कुंडी बी जाऊ शकते.
<laughs> मस्त आहे पण. हा,
तिथं बी कॉफी प्यायला पार्किंग
हे सगळा प्लॉट आहे.
हे म्हणजे समोर शेतीच आहे ना का इथं पण बिल्डिंग बनणार आहे?
हे समोर बनेल तर माहिती नाही, पण आपल्याला एवढी जागा कायमसाठी भेटेल.
नाही नाही लक्ष्मी.
हा, हीच पुढची.
हा, हे सगळं आपल्याला आपल्या ई लाईन मध्ये आहे घर.
अरे वा.
ते झाड दिसतंय ना तिकडे येले ते घर.
हा हा, इकडं काम चालू आहे ना.
आणि मधी बी आहे सगळे, पण आपल्याला मधी नाही जायचं आहे.
हे शॅम्पल हाऊस आहे.
आपल्याला हे मेन रोड आहे सोसायटीचा.
सायटीचं सेम असंच भेटल ना ह्या सायटीचं.
सेम, हा सेम सोसायटीचा आहे.
हा.
यो मेन रोड आहे अख्खा, म्हणजे लाईफ टाईम पर्यंत आपल्याला एवढी स्पेस यूज करायला भेटेल.
हम्म हम्म हे मस्त आहे.
तिला काय काय चालवायचं असलं ना जाच नाही आता.
यांच्या यांच्याच गोष्टी चालू आहे. चल टेरेसवर जाऊ, चल.
गांडी आहे त्याला.
इथून वरती जायचं टेरेसवर.
टेरेसवरती जायला
आणि इथं परत छोटीशी खिडकी, छोटी म्हणजे मोठी जबरदस्त.
काय रे किती बाहेर
हे इकडं स्टोअर तरीके तुम्हाला काही ठेवायचं होतं ठेवू शकता.
हा, इथं ना.
आमचे सेम आहे असं
काय
मला
सिल्क मध्ये काय सेम आहे?
ही टेरेस आहे.
आपल्या ती माझ्या घरासारखेच आहे ना ही स्टाईल खालची.
चायना टोकडी आहे. ही अख्खी सोसायटी
ही कसली पाईपलाईन? टाकीची. ओके, ते
काय.
खाली बाहेर बघ
पाईपलाईन.
हा,
हां, एवढं मोठं आहे म्हणजे माझ्या उतरांमध्ये आहे ना. एवढी भरपूर झाली आपली फॅमिलीला.
वर टाकू टाकीवरती.
खालतून असं दिसतं.
हे मोठे मकान बनेल सेम.
हे काय इथं चालू आहे ना.
ही अख्खी सोसायटी आहे, ही त्यांचीच सोसायटी आहे.
हे कामवाले लोक राहतात वाटतं आहे ना.
1500 मकानाची, 1500 डुप्लेक्सची.
ही ऑलरेडी बनलेले आहे ना.
सगळे विकून घेतले. हो, सगळे राहतात आता.
हा, आणि हे सुद्धा याच्यामध्येच आहे, बिल्डर लाईन्स मध्येच आहे ना.
त्यानंतर त्यांनी हम्म.
पोरं कुठे आहेत?
किती वर्ष? 2 वर्ष.
पुढच्या वर्षाच्या एंड पर्यंत सांगितलं. 2025 एंड.
म्हणजे 2025 पर्यंत भेटून जाईल.
हे सगळे मध्ये दुसरे मकान आहे, सेमच आहे, खाली साईज थोडी लहान आहे.
आणि इथं मंदिर पण आहे यार.
हा, हे मंदिर सोसायटीचं आहे.
कोणते देव आहे?
ते आपला येऊन ते सोसायटीचं आहे.
हां हा, म्हणजे आपलं त्या सोसायटीचं आहे, पण आपल्याला जायचं आहे तर जाऊ शकतो ना.
हा, जाऊ शकतो.
मस्त आहे हं. वातावरण लय भारी वाटतंय.
आपला बी इकडे कॉमन लास्ट मध्ये कॉमन प्लॉट आहे, त्यामध्ये सगळं गार्डन, क्लब हाऊस सगळं आहे.
ए पोरं सॅम्पल उघडं आहे ते, हाय नाही खाली.
हा, अरे वा.
हा, तर जाता त्या.
तू काय वेगळी पाहणी करती?
तिकडून जा ना. होय, तिकडून चांगलं आहे.
अजून बनतंय.
हा, माहिती आहे, शिळ्या बातम्या नको देऊ.
ही जुनी आहे, पाठीमागं आहे ती.
हा हा हा.
चला, आता इंटिरियर वर पाहिला ते.
वाव.
तिकडून जा तिकडं.
हे आमच्या.
वरून नजारा एकदम जबरदस्त दिसतो यार, मजा येईल का ग?
आम्ही चांगलं. आणि इथून खालून दाखव बघा, असा वरून असा व्ह्यू दिसतो.
हा, दाखवा, वरून असा दिसतो.
ही गॅलरी इकडून पण आहे.
गाडी लय जबरदस्त दिसते.
घे हे हे काच डायरेक्ट.
बाई, हिचं ऐकायला पडन आता, हिचं घर आहे ना.
इकडं पण गॅलरी दिसते डायरेक्ट खालपर्यंत.
<laughs> हा, जबरान मस्त. मला फोटोतच लय आवडलेलं.
गाया किती छान दिसतात ते बघ चरताना ग.
वाव. तर शॅम्पल हाऊस बघितल्यानंतर त्याच्या बाजूमध्येच आहे ना फर्निचर वगैरे बनवलेलं पण एक शॅम्पल हाऊस होतं, तर तिथं मी गेलेली. तर त्याचंसुद्धा मी ना पटपट थोडंसं शूट करून घेतलं किंवा आपण फर्निचर केल्यानंतर असं दिसले. तर रिकामं घर आहे ना एकदम छोटं छोटं वाटत होतं. जेव्हा फर्निचरवालं बघितलं ना तेव्हा एकदम मोठं होतं. आणि हे कपाट बघा, त्याला आहे ना सेन्सर लाईट होती, तर हे मला एकदमच आवडलं. म्हणजे आपण ओपन केलं ना का लाईट ऑन होती आणि बंद केलं की लाईट पण बंद होती. तर छान असं त्यांनी मस्त फर्निचर केलं होतं. हे जे मंदिर ठेवायची जागा आहे ना तिथं पण त्यांनी छोटीशी गणपतीची मूर्ती ठेवली होती. ही वरती जायची जागा आणि हा दुसरा बेडरूम. आणि कर्टन एकदम मस्त लावलेली होती. मी माझ्या बहिणीला बोलली का तू ना असेच पडदे लाव, एकदम छान. एकदम मला आहे ना तिच्या घराच्या आहे ना खिडक्याच लय, जेव्हा तिने मला फोटो पाठवलेले ना किंवा व्हिडिओ कॉलवर दाखवलेलं तेव्हाच मला तिचं घर खूपच आवडलेलं. आणि यांनी इतके छान शोपीस ठेवलेले होते इथं की बघून आपल्याला असं वाटतं नाही ना का आपण असेच सेम शोपीस आणायचे, पण ते जास्तच कॉस्टली असले. तर मी तिला सांगत होते, ती बोलती जोपर्यंत फर्निचर होईल ना तोपर्यंत तू पण इकडे येशील आहे, तर तेव्हा मग तू पण सजेस्ट कर असं. आणि हा आहे ना हॉल आहे, तर मस्त हे मेन डोर आहे. तर त्यांनी पण छान असा सोफा ठेवलेला होता एल टाईपचा आणि वॉच एकदम छान, म्हणजे अप्रतिम असं त्यांनी सगळे शोपीस आणि ते ठेवलेलं होतं ना का पाहून असं मन खुश होईल. हा डायनिंग एरिया आहे आणि डायनिंग टेबलसुद्धा त्यांनी म्हणजे ठेवलेलं. रिकाम्या घरामध्ये ना आपल्याला असं वाटतं खूप छोटं आहे, खूप छोटं आहे, पण जेव्हा आपण सामान भरतो ना तेव्हा मग असं वाटतं का नाही परफेक्ट आहे असं. तर तिला तसंच वाटत होतं. मग मी म्हटलं का नाही गं, रिकामं घर असतं ना तर छोटंच वाटतं, मग जेव्हा आपण सगळं सामान सेट करतो ना तेव्हा आपल्याला माहीत पडतं का हा जागा भरपूर मोठी आहे. तर असं होतं मस्त माझ्या बहिणीचं घर. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा.
इकडं काम चालू आहे ना, तिकडं घेऊन आले ते दाखवायला. आता एक माळ बनून गेलाय, म्हणजे स्लॅब टाकतात ते सगळेच. एक तिकडं लास्टपर्यंत एकदम बनतात ते सगळे घरं. ॲक्च्युली डुप्लेक्स आहे हे, जसं माझं घर आहे ना तसंच आहे, पण एरिया थोडासा छोटा आहे. पण पावसामुळं सगळं इकडं गाळ झाला आहे. हे वाला आहे आमचं घर, म्हणजे माझ्या बहिणीचं. स्लॅब झाला आहे ना टाकून? हां, म्हणजे आत वरचा माळा आणि मग बारीक निरीक कामं करता लागणच आहे अजून 1-1.5 वर्ष आहे ना फिनिशिंग. हायश, काम चालू आहे तर कसं गार वाटतं इथं थोडंसं थोडं. पोरं गेले खेळायला.
त्याच्यावरच खेळा तुम्ही.
<laughs> थाकल्या का तुम्ही चालून चालून? लई चिकट माती नाही ही, काम चालू आहे त्याची. तिथं चहा भेटतो का? त्या घर बघून आल्यानंतर माझी बहीण आणि ते आम्हाला घरी सोडून तिच्या घरी चालले गेलेले. आणि नंतर मग आम्ही घरी थोडा वेळ बसलो आणि संध्याकाळी चहा वगैरे पिलो मस्त. आणि मग मी, माझी जाव आणि परी परत संध्याकाळी तिच्या घरी गेलो, कारण रात्री ना आम्ही सगळे मिळून ना अंडे खायला जाणार होतो. कारण दुबईला आहे ना म्हणजे अंडे नाही भेटत, असं एक भुर्जी वगैरे अंडा घोटाळा असं सगळं असतं आणि ते नाही भेटत. आणि याचं नाव आहे ना सुसन सर्कल आहे, जे सर्कल तुम्हाला पाठीमागे दिसतंय. माझ्या माहेरला जायला इकडूनच बस असते, त्याच्यातच म्हणजे तिथंच आम्ही येतो बसायला. आणि इकडं सगळ्यांना स्ट्रीट फूडच्या ज्या गाड्या असतात ना त्या गाड्या उभ्या आहे. पाणीपुरी, पावभाजी, चायनीज वगैरे जे पण आपलं स्ट्रीट फूड असतं ना ते.
तिला सांगते.
ए
परी.
ओय,
मम्मी काय नाही करत, मम्मी तर मारायला तुला नुसती.
गेली. तू घाबरतीये ग?
नाही रे, कायची गा. आता ती दरवाजा उघडा दिसला ना.
माझ्या बहिणीच्या घरी आम्ही थोडा वेळ बसलो आणि नंतर लगेचच आम्ही ना खायला गेलो. तर फर्स्ट आहे ना बॉईल एक मागवलेले, पोरं पण होते आणि आम्ही पण एक एक दोन दोन खाल्ले. तर मस्त होते, मसाला वगैरे टाकून देतात ना ते बाहेरचे अंड्याचे टाईप. मी असे पहिल्यांदाच खात होते, तर सगळ्या पोरांना पण मस्त दिलेले आम्ही आणि आम्ही पण खाल्ले. सेकंड मग त्यांनी ना पाव आणि अंडा घोटाळा मागवलेला आणि लास्टला आहे ना काहीतरी अफगाणी सुरती असं काहीतरी मागवलेलं, ते पण छान होतं. आणि सगळ्या याच्यावर आहे ना चीज टाकूनच दिलेलं त्यांनी. मी तर पहिल्यांदाच असं बाहेरचं आहे ना एकचे टाईप खाल्लेले, म्हणूनच मी सांगितलेलं की मला खायचं आहे, मग ते घेऊन गेलेले. तर मस्त मजा आली जेवायला आणि छान पण होतं, थोडंसं ऑइली होतं आणि चीज पण भरपूर होतं, पण ठीक आहे, कधीतरी चालतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि माझ्या बहिणीचं घर नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.